अमरावतीच्या बडनेरा शहरातील गेल्या 2-3 महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आठवडाभर नळांना पाणीच येत नसल्याने संतप्त नागरिकांनी आज भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली मजीप्रा कार्यालयात धडक दिली. नागरिकांनी नियमित आणि सुरळीत पाणीपुरवठ्याची मागणी करत अधीक्षक अभियंत्यांची भेट घेतली. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणीटंचाईमुळे लोकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. शहरातील नागरिकांना किमान एक दिवस आड तरी नियमित पाणीपुरवठा मिळावा, यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली आहे. जर लवकरच उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक रस्त्यावर उतरतील, असा इशारा शिवराय कुलकर्णी यांनी दिला आहे.
बडनेरा विधानसभा मतदारसंघातील जो अमरावती शहराचा भाग आहे, त्या संपूर्ण भागामध्ये गेल्या 2-3 महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याचा बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे आणि पूर्ण शहरामध्ये भयंकर मोठी ओरड आहे. पाणी मिळत नाही लोकांना, 8-8 दिवस नळ येत नाही, नळ आले तर पाणी येत नाही, पाणी शेवटच्या वस्त्यांमध्ये शेवटच्या घरांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे उन्हाळा यावर्षी मार्चमध्येच खूप तापायला लागलेला आहे आणि लोकांना पाण्याची मोठी समस्या होते आहे. आणि म्हणून आज जीवन प्राधिकरणच्या ऑफिसमध्ये जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता आणि जे संबंधित अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांसोबत मी वेगवेगळ्या नगरातले वेगवेगळ्या परिसरातल्या सगळ्या नागरिक बंधूंसोबत त्यांच्यासोबत आज बैठक घेतली. त्यांना सगळ्या शहरातल्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि याच्यावर तात्काळ उपाययोजना कराव्या यासाठी त्यांना विनंती केली. त्यांच्याशी सगळ्या समस्यांवर चर्चा पण केली आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब यांनी त्यांना संपर्क करून सूचना दिलेल्या आहेत की हा जो सगळा प्रश्न आहे हा प्रश्न तात्काळ मिटवण्यात यावा, किमान एक दिवसाआड पाणी नियमितपणे सगळ्यांना मिळालं पाहिजे या तऱ्हेचं निवेदन मी त्यांच्याकडे केलेलं आहे. ही मागणी मी त्यांच्याकडे केली आहे आणि त्यांनी मला भरीव आश्वासन दिलं आहे की किमान एक दिवसाआड पाणी या संपूर्ण भागाला मिळेल.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, 4 सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. 1 वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.